ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आता एक सविस्तर बातमी पाहूया. जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीवरून शासकीय कर्मचारी संघटनेनं संप पुकारलाय. संपात नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि मेयो रुग्णालयातील परिचारिका संपात सहभागी झाल्यात. त्यामुळे रुग्णसेवेवर याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. तर कर्मचारी संघटनेनं हा संप पुकारलेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय, शासकीय कर्मचारी संघटनेनं संप पुकारलाय आणि त्यामध्ये नागपूरच्या परिचारिका देखील सहभागी होत आहेत. रुग्णसेवेवर आता त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. काय सध्या सविस्तर माहिती?
मी तुम्हाला ही सगळी थेट दृश्य दाखवतो. इथं आपण नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील या परिचारिका पाहतो. यांनी जे आहे ते जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी जे आहे ते आंदोलन काम बंद जे आहे ते आंदोलन सुरू केलेलं आहे. साधारण मेडिकलचा जर विचार केला तर अकराशे परिचारिका जे आहेत त्या मेडिकलमध्ये आणि त्याच पद्धतीनं मेयोमध्ये देखील आहे. आज सकाळपासून यांनी जे आहे ते संप चालू केल्यामुळे जो आहे तो याचा परिणाम आता जे आहे ते रुग्णसेवेवर होत आहे. कारण नागपूरमध्ये असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात फक्त नागपूर नाही तर मध्य भारतातून जे आहे ते रुग्ण येत असतात, गरीब रुग्ण जे आहेत ते उपचारासाठी येत असतात. मात्र आता तिथे परिचारिका नसल्याने जे आहे तिथे होणारे ऑपरेशन्स असतील किंवा ओपीडी असेल याच्यावर जो आहे तो मोठा परिणाम जो आहे तो रुग्णसेवेवर होऊ शकतो. मात्र परिचारिका ज्या आहेत त्या आपल्या मागण्यांवर ठाम आहे. जोपर्यंत सरकार त्यांच्या मागण्यांच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा जो आहे तो त्यांनी दिलेला आहे. मला सांगा, तुम्ही आंदोलनाला उतरलेला आहात, काय तुमची मागणी आणि सरकारशी काही बोलणं झालं का या संदर्भात?
सरकारशी अजून काल जे बोलणं झालं होतं त्यावर सकारात्मक चर्चा न झाल्यामुळे आज बेमुदत संप पुकारण्यात आला. त्यामध्ये अठरा लाख कर्मचारी आज पूर्ण संपावर सामील झालेले आहे आणि याचा जी आपली फडणवीस सरकार, आमचं त्यांना राज मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की जर तुम्ही ती जुनी पेन्शन योजना स्वतःला घेत आहे, तुमचे आमदार जर घेत आहे, तुम्ही करोडपती असताना सुद्धा ते घेत आहे, जर तुम्हाला आम्हाला द्यायची नसल्यास तुम्ही पण रद्द करा स्वतःची, तर आम्ही पण मागे हटायला तयार आहोत. पण तुम्ही स्वतःची रद्द करायला तयार नाही, आम्हाला द्यायला तयार नाही, त्यामुळे आम्ही मागे हटणार नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे, जुनी पेन्शन योजना.
आम्ही जर एवढे पस्तीस वर्ष
नक्कीच जुनी जुनी पेन्शन योजना तुमच्यासाठी का महत्वाची आहे?
आम- आम्ही पस्तीस वर्ष जर आम्ही न- रुग- म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये आम्ही आपली सर्व्हिस देतो तर आम्हा आमचा तो अधिकार आहे, आम्हाला तो मिळायलाच पाहिजे.
जुनी पेन्शन जो आहे तो आमचा अधिकार आहे आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे आणि जोपर्यंत सरकार या सगळ्या गोष्टींना घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत हा संप सुरू राहणार असल्याचा इशारा जे आहे त्या या परिचारिकांनी दिलेला आहे.
निश्चितच या परिचारिकांच्या आता मागण्या पूर्ण होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. उदय, अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.